Question one. Series apple, orange, banana, laptop. Options आहेत A apple, B orange, C banana, D laptop. योग्य उत्तर आहे डी लॅपटॉप, कारण ॲपल, ऑरेंज, बनाना या फळे आहेत, तर लॅपटॉप हे एक इलेक्ट्रॉनिक साधन आहे. या ठिकाणी खाद्यपदार्थ आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये फरक ओळखण्यासाठी सांगितले गेले आहे. Question two. Series Mercury, Venus, Mars, chair. Options आहेत A Mercury, B Venus, C Mars, D chair. योग्य उत्तर आहे डी चेअर, कारण मर्क्युरी, व्हीनस, मार्स हे ग्रह आहेत, तर चेअर हे फर्निचर आहे. या ठिकाणी सिलेस्टियल ऑब्जेक्ट्स आणि एव्हरीडे आयटम्समध्ये फरक लक्षात ठेवायला सांगितला आहे. Question three. Series dog, cat, lion, car. Options आहेत A dog, B cat, C lion, D car. योग्य उत्तर आहे डी कार, कारण डॉग, कॅट, लायन या प्राणी आहेत, तर कार हे वाहन आहे. या ठिकाणी प्राणी आणि वाहन यामध्ये फरक ठरवायला सांगितला आहे. Question four. Series rose, lily, tulip, table. Options आहेत A rose, B lily, C tulip, D table. योग्य उत्तर आहे डी टेबल, कारण रोज, लिली, ट्युलिप या फुले आहेत, तर टेबल हे फर्निचर आहे. या ठिकाणी plant versus non plant item लक्षात ठेवायला सांगितलं आहे. Question five. Series cricket, hockey, swimming, mango. Options आहेत A cricket, B hockey, C swimming, D mango. योग्य उत्तर आहे डी मँगो, कारण क्रिकेट, हॉकी, स्विमिंग ही खेळ आहेत, तर मँगो हे फळ आहे. या ठिकाणी खेळ आणि खाद्यपदार्थात ओळखण्यास सांगितलेले आहे.